हाय गाईज, कशा सगळे? Good morning. तर आज आपली सुरुवात करतो युवांश ना बेटा. जय सद्गुरू कर बेटा सगळ्यांना. कुठे चालले तू? चालले कुठे बेटा तू? हा, बोम चालले. तर आम्ही चाललेलो आहोत इकडे मस्तपैकी शॉपिंग करायला थोडीशी. आणि इकडे आहेत मम्मी, इकडे आहेत आपले पप्पा आणि इकडे आहेत आपले युवांश शेठ ना बेटा. जायचं का? हा भाऊ, तू कसं नाचणार आहे मामाच्या लग्नात? नाचणार कसं दाखव. असं नाचणार आहे? बुट आणली का तुला नवीन? हा, नवीन बुट आणले? नको बुट नवीन. मग काय आणले तुम्ही? ए बा, बुट घातले. तर चला मग आता आपण निघूया. कुठे दिसते रे ते? कुठे दिसते? आपण पोहोचलेलो आहोत डी मार्ट मध्ये.
इकडे इकडे.
ए, कुठे चाललंय? चल मग, माहिती आहे का कुठे जायचंय? हा, तिकडे जायचंय. चल. शेटने गाडी याची चावी हातानच ठेवले. आपण डी मार्ट मध्ये पटापट शॉपिंग करून घेऊया. चला, अजून काय घेऊया. इकडे आपली शॉपिंग झालेली आहे. शुनू, ए पिल्लू, काय खाणार आहे तू? कॅडबरी खाणार आहे? इकडे बघू. पडली पडली पडली. काय खाशील तू? वडापाव? पाव पाव खाशील? चला.
जरा.
युवांश, आंबा बघ बेटा. ए युवांश, थोडा. हा? जायचं का तुला?
जायचं जो पकड. हा?
तू ये.
मी येऊ? नको, लात मारेल तो.
चला बाशा. अरे वा वा वा. कल्याणला इकडे घेतात मम्मी सगळे काहीतरी. चणे चणे, हळद, मसाला, मीठ. युवांश,
बाबू, इकडे ये.
काबुली झाली.
काय घेते?
सामान.
हा सामान घे बेटा, ती खा.
ही बघ, मी खाते बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, छान लागते तर.
जे जे खा.
घे लवकर.
युवांश, कशी लागते बेटा ती?
ही घे.
हा, कशी लागते बाबू इकडं?
मग यो घे, यो घे मग.
<laughs> पका चाप्टर ना.
ही घे ना. नको, तिखट लागते, तिखट लागते, हा लागते. हा घे घे, असं ते घे.
जा.
आणूला खाऊ, आणूला खाऊ, खाऊ आणूला.
असं दे का थापत? हा.
मेंटल तू.
ए.
आगाव. आ बाबा बाबा, तुला जापते.
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल.
आ
ए, सॉरी बोल.
कोण मी? मी मेंटल? आ अशी चापट दे नाही यार.
युवांश, सॉरी बोल, सॉरी बोल मम्माला. शाना पोरगा आहे ना तू.
मग तो थुकायला लागला मग.
आई नाही बोला सॉरी बोलतो ना. जाऊ दे याला, जेवू नको मम्मी गाडी ना आता.
उतर गाडीशी, आमच्या आमच्या गाडीचे उतार.
मग सॉरी बोल लवकर.
मग सॉरी बोल. बघ बघ मेंटल.
अशा प्रकारे मस्त की शॉपिंग करून आम्ही आलेलो आहोत आता घरी. तर चला घरात.
तो छेदून नाही तर भरून जाणारा हा चेंडू होता. लेग बायचा इशारा आला, फक्त एकच धाव मिळते. या धावेने धावफलक पुढे सरकतोय, संघ मात्र जातोय आठ वर. संथ गतीचं क्रिकेट पाहायला मिळतंय. जातो पहिलं षटक पुन्हा एकदा जितू. Right arm over the wicket, चेंडू हवेत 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 वेत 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 वेत. बघा क्रिकेटच्या पुस्तकात
हे वालाच्या शेंगा शिजल्यात का सांगा, वालाच्या शेंगा शिजल्यात का सांगा, का दारू प्यावा लावा आई सांगा दारू.
मेलेला कोंबडा जिवंत झालाय, गाजविल मैदान, मिळालं जीवदान, याला मिळालं जीवदान.
कपात केली जातील. हे आयोजकांच्या वतीनं विनंती आहे. टर्म्स आणि बेल्स जमा करा. धन्यवाद.
बघा आशिष दादा साई सरगम हे लोकांना नाचवत असतात. हा सरगम ग्रुप लोकांना नाचवत असतो, पण आज स्वतः नाचतायत आशिष दादा जालिम भगत.
कुणाला घाबरत नाही, नाही ग, कुणाला घाबरत नाही. वनताई हिरा, वनताई हिरा, वनताई हिरा.
आणि निश्चितच म्हणल्याप्रमाणे ज्यांच्या चेहऱ्यावर कालपासून आपण हास्य बघत होतो. धन्यवाद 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 धन्यवाद. ठरलाय कालच्या सत्रापासून खूप खेळ
पण बोलणार.
चालूच राहील आमचा आणि आमचा पण जल्लोष असंच राहील. पण अर्धे कलाकार बोललेले की यादी टीम आणि बँडवाले, बँडवाले नाही, ब्रँडवाले, ब्रँडवाले. आणि खरोखर आयोजकांचे मी धन्यवाद मानतो आणि एक नंबर आयोजक केलेला आहे.
की साई कोण लवकर आवाज आवाज येऊ द्या, आवाज आवाज आवाज, अजून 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 अजून. टेडी एकटाच नसतोय. The cake नाही साई सरगम सचिन म्हात्रे. पाच सामन्यांमध्ये सात चौकार, आठ षटकार, चोवीस चेंडू मध्ये ऐंशी धावा ठोकल्यात सचिन म्हात्रे. जरा जोरदार टाळ्या होऊ द्यात यार मित्रांनो. ट्रॉफी आणि गॉगल. मालिका वीर कोण आहे? दोन दिवस सातत्याने जो खेळ केलाय, चुरस म्हणजे बोलतात ना, म्हणजे काठावर दोघांची चुरस झाली, त्या चुरशीमध्ये हे नाव निवडलं टुर्नामेंट.
मी पेतो टिंग होतो चिंग, कारण मी हाय गोली ग टॉपचा किंग मॅक्स.
प्रकारे मस्तपैकी मॅच झाली, बघितली तुम्ही कशी झाली. खूप मजा आली या मॅच मध्ये, खूप सारे कलाकार होते, एन्जॉय खूप केला सगळ्यांनी. आता मी निघतोय घरी आणि घरी जाता जाता थोडंसं नाश्ता करतो आणि मग जातो. तर चला. भरपूर सारे ट्रॉफिक. मामा भेटलेले आहेत रस्त्याला आम्हाला. किती वेळ तुमची वाट बघायची आम्ही?
अरे एवढा टाइम लागत होता तर सांगत होता मामा एक तासात येतो म्हणून. कम्प्लीट एक तासापासून इथं उभा आहे मी. तुम्ही काय चांगले खाऊन पिऊन आले तिकडनं, मॅच बघून तिकडनं.
काय पण एक तास काय खायला भेटलं आम्हाला?
आता काहीतरी खायला नाही आम्हाला, आता भूक लागली इथं बघा.
चला तर रोशन पाटील इकडं, हर्षद पाटील.
ये फोर्टीन प्रो मिल जाएगा आपको ये सिक्स साढ़े चार में. नाम क्या लिखूं?
अशा प्रकारे आता आमचं काहीच काम नाही झालं का येऊन फक्त काय करून गेलो, बुक करून
बुक केले आता.
बुक केलंय, कारण की आम्हाला सॅमसंगचा न्यू मॉडेल घ्यायचा आहे आणि तो या आला नाही अजून.
हा,
तर तो दोन दिवसात येईल ना,
एक उद्या येईल.
उद्या उद्या संध्याकाळपर्यंत येईल. तर परत उद्या संध्याकाळी भेटू आपण. तर चला आता घरी निघूया आपण.